तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सारे पदाधिकारी काळी दिवाळी चटणी भाकर ठेचा बेसन घेऊन या ठिकाणी काय दिवाळीचा सण जर म्हटला तर गोडधोड खाऊन दिवाळी आनंद हर्ष उल्हासात साजरी करावी लागते. पण या वर्षी जो कास्तकाराची किती चालत हो वाक्य बा निरा सोयाबीन जर म्हणसाल तर सोयाबीनले काहीच नाही, पराठीले बोंड्या काय पडल्या, कोण्या आगातीले भाव नसल्यानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते म्हणजे या ठिकाणचे तालुका अध्यक्ष नामदेवराव तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली चटणी भाकर खाऊन एक अभिनव प्रकारचं आंदोलन तहसील कार्यालय अचलपूर या ठिकाणी करून राहिले.
करणाऱ्या सरकारचं, या शेतकऱ्याची दिवाळी काळी करणाऱ्या शेतकऱ्या
शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? खाली मुंड वरते पाय. अरे या भाजपा सरकारचं करायचं काय? खाली मुंड वरते पाय.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं तहसील कार्यालयात आज बेसन भाकर ठेचा कांदा हा कार्यक्रम ठेवला.
चालू करा जेवण करा.
शेतकऱ्याचं खरोखर अनाज घेऊन तहसील कार्यालयावर काँग्रेसचा पुतळा लावला.
हा, या ना या ना या ना.
मला आग्रह केला जे तुम्ही कधी करा.
आले आहेत ना जेवण आता या ना, आले आहेत ना.
तर माझ्यासोबत अचलपूर तालुका काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष नामदेवराव भाऊ आहेत.
या ना आता.
नामदेवराव भाऊ, बेसन भाकर कांदा एवढी दिवाळी दिवाळी ह्या राजून शेतकऱ्या पुरा झाला ना वांदा.
अरे हाय ना इथं. आले ना या.
आज शेतकरी पूर्ण त्रस्त आहे. एवढी अतिवृष्टी झाली, एवढं भरपूर पाणी आलं, त्यामुळे सर्व पिकं बेकार झाले.
ना, येते ना येतात मग हे चालले
कोण्या पराठीले बोंड नाही, काप त्या सोयाबीनले काही लागलं नाही. एवढं असताना आता जर सोयाबीन निघाला त्याला पस्तीसशे रुपये भाव आहे आणि मक्का निघाला त्याला हजार रुपयावर कोणी विचारून नाही राहिला आज मार्केटमध्ये तुम्ही जाऊन पाहिसान तर.
हे जेवण करून हे चालले. हॅलो.
अशी परिस्थिती असताना या अशा या परिस्थितीत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी पाहिजे होती. पन्नास टक्के पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान पाहिजे होतं, पण शेतकऱ्यांना आजपर्यंतही कोणतंच अनुदान दिलं नाही आणि कोणतीच कर्जमाफी केली नाही. म्हणून ही दिवाळी शेतकऱ्यांची काळी दिवाळी आहे. शेतकरी शेतकरी पूर्ण सगळ्याच गोष्टीनं त्रस्त आहे. तरी तरी या सरकारला कोणत्याच प्रकारची लाज नाही. जे जे सरकारमध्ये मंत्री आहेत त्यांना आणि या सरकारमध्ये जे आमदार आहेत त्यांना कोणत्याच प्रकारची लाज लज्जा त्यांनी सोडून दिली आहे. शेतकरी एवढा अंधारात आणि शेतकऱ्याची एवढी बिकट परिस्थिती असतानाही तो कोणताच या सरकारमधला आमदार किंवा मंत्री सरकारसोबत भांडत नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना अनुदान भेटलं पाहिजे. यांची कोणत्याच प्रकारची शेतकऱ्यांची त्यांना जाण नाही आहे, कोणतीच कदर नाही आहे. म्हणून आम्ही आज हे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची शेतकरी मिळून हे दिवाळी काळी दिवाळी करत आहोत. बेसन चटणी भाकर खाऊन.
चटणी भाकर खाऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे या ठिकाणचे कार्यकर्ते जे आहेत त्याचा मला बोलाही नाही वाटणार राजा, एवढी चांगले बेसन एवढी चांगली भाकर आहे. भाकर भेटत नाही चुलीवरची, निरा गॅसवरच्या भाकरीची नाही, निरा कचकच आहेत. तर माझ्यासोबत इकडच्या बाजूला देवेंद्र मामा पेटकर आहेत, शिंदेवाले मामा.
वज्रच वाक्य चालत बाबा कास्तकाराचे. म्हणजे या वर्षी दिवाळीचा सोडा, त्याले घरी कपडे घ्यायचे आणि लेकरं मिठाई करायचे पैसे नाहीत बापा, लयच कंडिशन खराब चालू आहे.
अरे बापा, हा सारा वांदा या सरकारनं केला ना राजा.
हा.
म्हणजे नुसतं कागदपत्री घोडे नाचून आणि शेतकऱ्याच्या खात्यात दिवाळीच्या अगोदर पैसे टाकतो असा म्हणून राहिला, अजूनपर्यंत त्यानं पैसे टाकले नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सारे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कागदाईच्या फक्त बाहेर काढून राहिले आणि पैसे शेतकऱ्याच्या खात्यात टाकून नाहीत राहिले.
हम्म.
म्हणून आदरणीय सपकाळ साहेब प्रदेश अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे तथा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदेश बबलूभाऊ देशमुख यांच्या आदेशाने आज आदरणीय तालुका अध्यक्ष नामदेवरावजी तनपुरे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी तथा शेतकरी वर्ग आम्ही या ठिकाणी चटणी, मीठ, भाकर, झुणका भाकर शिदोरी आणून या ठिकाणी बनवून सरकारचा काळी दिवाळी आम्ही या ठिकाणी पाळत आहोत. तथा या निर्देशातून आम्हाला सरकारला एवढा संदेश द्यायचा आहे की या वर्षीची दिवाळी ही शेतकऱ्याची सरकारनं अंधाकरमय केली, त्याबद्दल या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
तर मामाचं असं म्हणणं आहे की यावर्षी खरंच कंडिशन एवढी खराब आहे राजो, तीन तीन एकरात दोन चार चार पाच पाच कट्टे सोयाबीन निघून आलं. सोयाबीन जर माणसाला महापेक्षा डोंबळा आहे, म्हणजे व्यापारी घेऊन राहिले, व्यापारी मामांगही बसते, इतकी कंडिशन खराब आहे. तर श्रीकांतजी अपाले आहेत, काय म्हणते तुमच्या इकडची कंडिशन?
बस कंडिशन जी सांगितली आता देवेंद्र भाऊनी ती तशीच कंडिशन आहे. गेल्या महिन्यात जो अति पाऊस झाला त्या पावसामुळं सोयाबीन आणि संत्रा आणि कपाशीचे बेहाल झाले. खरं पाहिलं तर दिवाळी म्हटलं की सण साजरा करायसाठी घरी अनारसे, लाडू, चिवडा, पुरणपोळ्या ह्या सर्व असते. पण जे काही अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या दृष्टीने जे सरकारने कबूल केलं होतं की आम्ही प्रत्येकाला मदत देऊ म्हणून, परंतु अजूनपर्यंत त्या पद्धतीची ठोस मदत अजून सरकारकडून झालेली नाही आहे. म्हणून शेतकऱ्याकडे दिवाळी मनवासाठी जे लागतं घरात अन्न धान्य म्हणा किंवा कपडे वगैरे जे लागते नवीन कपडे, हे कुठलीच व्यवस्था नसल्यामुळं अम-, अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही सर्वांनी काळी दिवाळी पाळायचा म्हणून निर्धार केला आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही चटणी भाकर आणि भाकर बेसन खाण्याचा नियोजन केलेलं आहे.
तर या ठिकाणी काँग्रेसचे जे समजा तालुक्यातले नेते आहेत त्यांना चटणी भाकर खाऊन म्हणजे या ठिकाणचं हे चालू आहे. मी पाहिलेत नाही एक त्याच्यात, म्हणजे एका प्रकारचं काय म्हणतात त्याला अं, प्रतिकात्मक दिवाळी या ठिकाणी होऊन राहिली. मी बसलो तो आहे बरं, गरमी जर म्हणसाल तर गरमी तुफान होऊन राहिली. आणि विशेष म्हणजे हे सारे जे कार्यकर्ते आहेत आज बेसन भाकरी खाऊन या ठिकाणी या साऱ्या घटनेचा निषेध करतात. तर सोबत या बाजूने सध्या आलेले आमचे श्रीकांत मामा काळे आहेत. मला एक सांगा मामा, श्रीधर मामा काळे, काय म्हणते तुमच्या गावातली असून ही कंडिशन पीक पाण्याची?
पीक पाण्याची कंडिशन काय, भयंकर वाईट कंडिशन आहे.
हा.
काहीच नाही बिलकुल. एकरी क्विंटल, अर्धा क्विंटल, एका जणाले दोन एकर तीन कट्टे झाले, फक्त तीन कट्टे, अशी परिस्थिती आहे.
हा. हा.
पराठीले बोंडी नाही, ज्या होत्या खाली बुळात त्या डुकराईनं खाऊन घेतल्या.
हा. हा.
हा, आता पाणी जास्त असल्याच्यानं त्याला मालच नाही आहे, सगळा माल खाली आला, बोंडीच नाही. का एवढी भयानक परिस्थिती आहे का दिवाळीले लेकराले कपडे घ्यायला पैसे नाहीत कास्तकाराजवळ. त्याच्यात भाव शासनानं म- म्हणजे शासनाचे भावाचं जे पाच हजार तीनशे काही रुपये जो भाव आज सोयाबीनचा मार्केटमध्ये नेलं का तीन हजार अन, अं, अडीच हजार रुपये सोयाबीन चाललं.
बेकार काय मग?
काय काय करावं कास्तकारांना?